हे बक्षीस हा देतोय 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 देतोय. पहिला त्यांचा पण घेतो आणि तोड देतो. माचाळगाव आणि काय रे बाबा काय काय आणू गणपतीला तोड दिली पाहिजे म्हणून बुवा देतोय, तुम्ही म्हणता म्हणून ऐका. आणि बक्षीस आहे सन्माननीय राजूदादा खेडेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचीही फरमाईश आहे. गणबाई पुजला आहे मी, ती पण घेतोय देतोय. हे कुणाचं आहे? हा ते येतील कोणतरी सांगायला, थांब ऐका. बुवा काय म्हणतात बघा. विचार हा किती आहे, त्यांनी म्हणाय पाहिजे विचार हा किती बाबा. येडा बुवा खुळा, मला म्हणा तू खुळा, हा दूध खुळा आहे, तुला शक्ती तुऱ्याचा भेद कळत नाही. मी शक्तीवाला आहे, मी गाणार आहे, तुम्ही गायचं बाबा, हा भेद आहे. त्यांचा शब्द आहे, रेकॉर्डिंग करून ठेवा पोरानो, उपयोगाला येईल गुरांशी जाताना. हा ऐका. विचार हा किती आहे इतकही नाही बर, तो देणारा आहे ना आपला लंबोदर. आणि शकणे काय मिरवतात, गणपतीला मोठा करतोय. आईला नको बोलू, बाबाला बोलून गणपतीला मोठा कर, बाबाला बोल आणि गणपतीला मोठा कर. विचार हा किती आहे अगं इतकही नाही बर. सिट डाऊन पोरांनो, शिटा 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 खाली, शिटा खाली. पाच मिनिट बोल सांगितलं कोंबडा साडेतीन वाजले, जास्त नको. आज साडेसातीच आहे बोला, टेन्शन नका घेऊ. विचार हा किती आहे इतकही नाही बर, देणारा आहे ना आपला तो लंबोदर. काडवड करून सारी. मुंबईला काय झक मारतोयस, कर्ज काढायला लागतंय तुला. मुंबईला काय करतोयस, गाड्या करतोयस, काडवड करायला लागते तुला गणपतीला. बारा महिने काय करतोयस, भिका मागतोयस तिकडं, काडवड करायला लागते तुला गणपतीला. अरे ठेव ना त्यातलं पगारातलं वा-, वाचवून, एवढी काडवड करायची गरज काय? ऐका विषय, विषय कसा दिलाय बघा. म्हणून म्हणतो इसको कहते सचिन बुवा, अपना काटा साला पाणी भी नाही मागे. आणि यांचा घास नाही अजून, हे लांबोरे, हे डोंगरावरचे चिंबोरे. त्यांना सांगितलंय तुमचा असा भरीत करून खाईन एक दिवस, सचिन बुवाचा नाद नाही करायचा. देणारा हे ना आपला तो लंबोदर, काडवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मात्र सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. हा बुवांचा गण.
बुवांचा गण बक्षीस आले म्हणून देतो उत्तर. पोरांनो ऐका, बुवानं सांगितलं तुम्ही आई नाही बोलायची, बाबांना सांगायचं घर साजवायला, अंगण सारवायला. बाबांना सांगा ना चड्डी आणू, बरबडो आणू, वस्त्र आणू, ब्लेड आणू. आणि हा रेडा पहिला भाद्रवा बाबा, त्यांना पटत नाही हे, म्हणून त्यांना उत्तर कसं दिलं बघा, बघा उत्तर कसं दिलंय ऐका. आणि तुमच्या गणाचं पण उत्तर देणार आहे ऐका. मी काय म्हणते, आये म्हणते आता, मग आये आईला सांगतो ना काय काय आणू, मग आये काय म्हणते बघा, आई काय म्हणते, आई बाप सोडून, आई बाप सोडून गावी अरे पोटासाठी गेलास तुर. आहे म्हणते. कसा बघा उत्तर, यांचे घास नाही बाजू म्हणून वर्षान दिले का होईना, पण उत्तर परफेक्ट आहे, मान्य कर. तू नाही गेलास तरी जग मान्य करील आज, बघ करतोय का नाही बघ. हे दिलंय त्याला चार वेळा उत्तर. आई बाप सोडून गावी, आहे म्हणते, अरे गाड्या पोटासाठी गेलास तुर, पण दिन रात मला लेकरा तुझी हुरहुर, पाहिली नाही नातवंडाना मी वर्षभर, त्यांना भेटण्यासाठी मन हे, त्यांना पाहण्यासाठी मन हे झालंय आतुर. कारवड करायची गरज नाही. अरे बावा काही नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला आणि लाडक्या सुनाला. काही नको अरे बाबा काही नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला आणि लाडक्या सुनाला. बस बाबा, बाबा बस. इसको कहते परफेक्ट उत्तर. आई म्हणते काय नको आणू, माझी नातवंडांना मी वर्षभर पाहिली नाही, सुनाला नातू नातीला माझ्या घेऊन ये. याच्यापेक्षा उत्तर काय असू शकतं? यांची घास नाही, यांचा उत्तर बघा मी कसं दिलंय उत्तर, मान्य करत नाही.